ॲडमिनिस्ट्रेशन लॉ अर्थात प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिस म्हणजे नैसर्गिक न्याय तत्वे. नैसर्गिक न्यायाची तत्वे यावर चर्चा करा. कायद्याची वृद्धी ही नैसर्गिक न्याय तत्वाच्या ध्येयाशी निगडीत आहे, चर्चा करा. किंवा वैयक्तिक कल आणि आर्थिक कल याबाबत स्पष्टीकरण द्या. या कुठल्याही प्रश्नावर प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस या प्रश्नांतर्गत आपण या व्हिडिओमध्ये बारकाईने सगळ्या गोष्टी पाहूया. विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे आपले यूट्यूबचे Law in Marathi हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, लाईक करा. प्रश्न पाहतोय प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस, नैसर्गिक न्याय तत्वे. सविस्तर चर्चा करत असताना प्रमुख मुद्दे अर्थात प्रस्तावना, 2 नैसर्गिक न्यायाची तत्वे, 3 कोणत्याही व्यक्तीने स्वतःच्या दाव्यामध्ये साक्षीदार होता कामा नये, 4 ओढा किंवा कल यांचे विविध प्रकार आणि त्याच्यात सब पॉइंट आहेत वैयक्तिक कल, आर्थिक कल, कार्यालयीन कल, न्यायिक दुराग्रह आणि कोणताही निर्णय घेण्यापूर्वी दोन्ही पक्षकारांनी सुनावणी केली पाहिजे. प्रस्तावनेसह आपण स्पष्टीकरण देऊया. नैसर्गिक न्यायाचे तत्वे ही प्रशासकीय कायद्यामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडतात. नैसर्गिक न्याय याचे स्पष्टीकरण हे विविध प्रकारे केले जाते, ज्यामध्ये मूलभूत न्याय, समान न्याय, सकारात्मक कृती इत्यादी प्रकारे संबोधले जाते. नैसर्गिक न्याय ही संकल्पना मूलतः इंग्लिश कायद्यामधून निर्माण झाली आहे, ज्याची परिणती ही कॉमन लॉ आणि नीतिमत्तेची तत्वे यामध्ये समाविष्ट झाली. नैसर्गिक न्यायाबाबत स्पष्ट, थोडक्यात आणि शास्त्रीय व्याख्या करता येणार नाही, परंतु बहुतांश देशामध्ये नैसर्गिक न्यायाची तत्वे स्वीकारली गेली, तसेच नैसर्गिक न्यायाच्या तत्वात वापर देखील केला जात आहे. नैसर्गिक न्यायाचे ध्येय हे फक्त न्यायदान सुरक्षित ठेवणे एवढेच नाही, तर न्यायदानाचा गैरवापर रोखणे हा देखील आहे, जेणेकरून मूलभूत स्वातंत्र्य आणि हक्क सुरक्षित ठेवले जातात. जेव्हा नैसर्गिक न्यायाची तत्वे प्रशासकीय कायद्यामध्ये वापरले जातात, तेव्हा प्रशासकीय अधिकाऱ्यांना विश्वास, योग्य कारणे, न्याय, समता, विवेकबुद्धी यांच्या निगडीत नियमांचे पालन करणे आवश्यक असते. इंग्लंड किंवा भारतामध्ये असे कोणतेही कायदे नाहीत ज्यामध्ये नैसर्गिक कायद्याचे नियम प्रशासकीय कृती करताना अवलंब केले पाहिजेत. पूर्वी अशी भूमिका घेतली जात होती की नैसर्गिक न्यायाचे तत्वे ही फक्त न्यायिक प्रक्रियेमध्येच वापरली पाहिजेत.
आणि प्रशासकीय प्रक्रियेमध्ये नाही, परंतु वर्तमानात सर्वत्र न्यायाची तत्वे ही लवचिक आहेत, ताठर नाही. न्यायमूर्ती अर्जित पसायत यांच्या मते नैसर्गिक न्यायाचा कोणताही नियम गृहीत धरायचा किंवा कोणत्याही प्रकारामध्ये कोणताही नियम लागू करणे हे प्रत्येक प्रकरणाच्या परिस्थितीवर अवलंबून राहील. इंग्रजी कायद्यानुसार नैसर्गिक न्यायाची दोन तत्वे दिली आहेत, परंतु नुकत्याच दिल्या गेलेल्या न्यायालयीन निर्णयामध्ये नैसर्गिक न्यायाची तीन तत्वे स्पष्ट करण्यात आली. ती म्हणजे एक, कोणत्याही व्यक्तीने स्वतःच्या दाव्यामध्ये साक्षीदार होता कामा नये. दोन, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी दोन्ही पक्षकारांची सुनावणी झाली पाहिजे. आणि तीन, निर्णय देणाऱ्या अधिकाऱ्याने आदेशासोबत कारणे दिली पाहिजेत. आता दुसरा मुद्दा आहे नैसर्गिक न्यायाची तत्वे, प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिस. कोणत्याही व्यक्तीने स्वतःच्या दाव्यामध्ये न्यायाधीश होता कामा नये. अ आणि ब, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी दोन्ही पक्षकारांनी सुनावणी झाली पाहिजे. नैसर्गिक न्याय ह्या संकल्पनेमागे उपरोक्त दोन मूळ कल्पना आहेत. सबबवरील दोन संकल्पनांचा अभ्यास करताना ओढा किंवा कल याबाबत चर्चा करणे महत्त्वाचे आहे. ओढा किंवा कल म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये एखाद्या विशिष्ट बाबतीत आकर्षण असते, ज्याला आपण कल आहे असं म्हणतो. पण कल असणे हे स्वाभाविक आहे आणि नैसर्गिक आहे. अर्थात कोणत्या व्यक्तीचा कोणत्या बाबतीत कशा प्रकारचा कल आहे हे देखील महत्त्वाचे असते. या ठिकाणी नैसर्गिक न्यायाचा उगम होतो असे जर निष्कर्ष काढले तर गैर नाही, कारण प्रशासकीय कायद्यामध्ये नैसर्गिक न्यायाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, याची नोंद घेणे आवश्यक आहे. मनुष्याच्या व्यक्तीचा ओढा किंवा कल या बाबतीत विविध प्रकार आहेत, याची चर्चा आपण करणार आहोत. ओढा किंवा कल याची व्याख्या पुढील प्रमाणे. ओढा किंवा कल म्हणजे पक्षपातीपणे किंवा प्राधान्याने केलेली कृती, ज्यामध्ये कोणत्याही कारणाचा अभाव असतो आणि स्वतःच्या स्वारस्यासाठी म्हणजेच व्यक्तिगत कल आणि आर्थिक कल यांचा समावेश असतो. सबब ओढा किंवा कल या विरुद्धचे नियम हे न्यायाधीशाला कोणत्याही प्रकारामध्ये योग्य रीतीने दबाव आणण्यापासून विरोध करतात. या तत्वाची गरज ही न्यायाधीश निष्पक्षपातीपणे प्रकरणाचा उपलब्ध पुराव्याच्या आधारे निर्णय घेण्यासाठी आहे. स्पष्ट शब्दामध्ये ओढा किंवा कल म्हणजे कोणत्याही प्रकारामध्ये कोणतीही गुणवत्ता न पाहता प्रकरणाचा निपटारा करणे. म्हणून एखादी व्यक्ती कारण काही का असेना कागदपत्रांच्या आधारे जर धोरणात्मक निर्णय घेऊ शकत नसेल तर अशा व्यक्तीने विशिष्ट कलानुसार निर्णय घेत असतात असे म्हणता येईल. वरील चर्चेमधून असे दिसून येते की सत्य असे आहे की कोणत्याही व्यक्तीने स्वतःच्या दाव्यामध्ये साक्षीदार होता कामा नये.
अ. कोणत्याही व्यक्तीने स्वतःच्या दाव्यामध्ये न्यायाधीश होता कामा नये. कोणत्याही व्यक्ती ज्या प्रकारामध्ये तिला स्वारस्य किंवा प्रकारामध्ये ध्येयात्मक निर्णय घेऊ शकत नाही, कारण व्यक्तीचे मानसशास्त्राप्रमाणे फार कमी व्यक्ती यांचे स्वारस्य असलेल्या प्रकरणामध्ये ध्येयात्मक निर्णय घेतात. या तत्वांमध्ये तीन घटकांचा विचार करणे आवश्यक आहे. कोणताही व्यक्ती एकाच वेळी न्यायाधीश आणि सरकारी वकील बनू शकत नाही. न्यायदान पूर्ण झाले एवढे पुरेसे नाही, याबरोबर न्यायदान झाले पाहिजे ते पाहणे महत्त्वाचे आहे. न्यायाधीश हे नेहमी शासनतेवर असले पाहिजे. या तत्वाची मुख्यतः गरज ही आहे की व्यक्ती न्यायाधीश आहे अशी व्यक्ती निपक्षपाती असणे, प्रकारचा ओढा कल यापासून मुक्त असली पाहिजे. अशा व्यक्तीने ज्या प्रकरणात स्वारस्य आहे अशा कोणत्याही प्रकरणाचा निर्णय देता कामा नये. जर न्यायाधीशाचा कल एखाद्या पक्षकाराकडे असेल आणि दुसऱ्या पक्षकाराच्या विरुद्ध अशा न्यायाधीशाकडून संबंधित प्रकरणाबाबत न्यायदानाची अपेक्षा करता येणार नाही. हा नियम सर्व न्यायिक अधिकारी तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांना लागू होऊन न्यायिक धर्म, न्यायिक कृती कार्य करणे आवश्यक असते. ओढा किंवा कल यांचे पुढील प्रकार आहेत. एक व्यक्तिगत कल, दुसरा आर्थिक कल, कार्यालयीन कल आणि न्यायिक दुराग्रह. व्यक्तिगत कल, आर्थिक कल, कार्यालयीन कल आणि न्यायिक दुराग्रह. आता व्यक्तिगत कल म्हणजे जेव्हा न्यायाधीश हा एखाद्या पक्षकाराचा नातेवाईक, मित्र, शेजारी, व्यवसायातील सहकारी असतो तेव्हा व्यक्तिगत कल निर्माण होतो. तसेच जेव्हा न्यायाधीश एखाद्या पक्षकाराचा शत्रुत्व, द्वेष, व्यावसायिक स्पर्धा असेल तर व्यक्तिगत कल अशा प्रकार पक्षकारात निर्माण होऊ शकतो. वरील दोन्ही बाबतीत असा निष्कर्ष निघतो की न्यायाधीश एखाद्या पक्षकारामुळे पुढे नमते घेतो आणि विरुद्ध पक्षकाराच्या बाबतीत पुराग्रह दूषित निर्णय देतो. व्यक्तिगत कल असणे याबाबत भारतामध्ये खालील न्याय प्रकरण सांगता येईल. क्रिपाक विरुद्ध भारत सरकार, AIR 1977 SC 150. या न्यायालयीन प्रकरणामध्ये वस्तुस्थिती अशी होती की सन 1966 मध्ये भारतीय वनसेवा स्थापन झाली. राज्यातील वन विभागामध्ये कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांमधून निवड समिती स्थापन करण्यात आली. या समितीने अधिकाऱ्यांची नावे सुचवणे आणि अंतिम निवड ही भारतीय सार्वजनिक सेवा आयोगाने करण्यात येणाऱ्या येणार होती. जम्मू आणि काश्मीर राज्याने नक्कीशबंद एन यांची प्रमुख वन विभाग यांची नेमणूक करण्यात आली. ही नेमणूक त्यांच्याहून ज्येष्ठता असलेल्या दोन अधिकाऱ्यांना डावलून करण्यात आली. राज्य सरकारच्या या कृतीविरुद्ध संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांची ज्येष्ठता डावलल्याविरोधात दावा दाखल केला. दरम्यान निवड समितीने बऱ्याच अर्थात पुष्कळ अधिकाऱ्यांची नावं सुचवली, ज्यामध्ये एन याचा देखील समावेश होता. ए हा चेअरमन या पदामुळे यादीमध्ये समाविष्ट आला होता. समितीने सुचवलेल्या नावामध्ये उपरोक्त दोन अधिकाऱ्यांचा समावेश नव्हता. निवड समिती जेव्हा एन च्या नावाबाबत चर्चा झाली तेव्हा एन सहभागी नव्हता, परंतु जेव्हा ज्येष्ठता डावलले वगळले अधिकाऱ्यांच्या नावाची चर्चा तेव्हा चर्चेमध्ये एन सहभाग होता. निवड समितीच्या शिफारसीबाबत न्यायालयात आव्हान देण्यात आले की निवड करताना एन स्वतः निवड समितीमध्ये असल्याने त्याची ही कृती नैसर्गिक नियमाविरुद्ध आहे. सर्वोच्च न्यायालयाने निसंशयपणे निवड समितीने शिफारस केली नावे रद्दबातल ठरवली. निरीक्षण असे केले गेले, कोणतीही व्यक्ती स्वतःच्या दाव्यामध्ये निर्णय देऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालय शब्दामध्ये एन हा व्यक्तीचा कल होता किंवा नाही हा प्रश्न नसून एन ही व्यक्ती समितीवर असताना तिचा कल योग्य कारणे आहे. न्यायमूर्ती भागवती यांच्या मते कृपाक हे प्रकरण प्रशासकीय कायद्यामध्ये कायद्याचे नियम याची भारतामध्ये व्याप्ती ठरेल. न्यायालयीन प्रकरण जावीद रसूल भट विरुद्ध जम्मू आणि काश्मीर राज्य. या प्रकरणामध्ये मेडिकलचे प्राचार्य हे निवड समितीचे सदस्य होते. प्राचार्यांची मुलगी ही प्रवेशासाठी एक उमेदवार होती. सदस्य या नात्याने प्राचार्यांची निवड समितीला कळवले की मुलीच्या लेखी परीक्षेत माझा कोणताही संबंध नाही आणि तिच्या मुलाखतीवेळी उपस्थित राहू शकणार नाही. न्यायालयाने निरीक्षण केले की उमेदवार असलेल्या मुलांना किती गुण मिळाले हे माहीत नाही, तसेच तिची मुलाखत घेणार आहे याबाबत देखील माहीत नव्हती. तसे एकंदरीत विचार करून मुलीचे काही फायदा होण्या नुकसान जास्त झाले. न्यायालयाने असा निर्णय या प्रकारे प्राचार्याचा प्रकारचा कल होता हे सिद्ध होत नाही. न्यायालयीन प्रकरण व्यक्तिगत कल याबाबतीत स्पष्टीकरण देतो. दुसरं न्यायालयीन प्रकरण आहे मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड विरुद्ध बिहार राज्य, AIR 1960 SC 468. या प्रकरणामध्ये अर्जदात्याला 99 वर्षाच्या कराराने खाण उत्खनन 1947 करण्याचा परवाना मिळाला होता. परंतु 1953मध्ये रेव्हेन्यू बोर्डचे सचिव यांनी अर्जदात्याला मायनिंग ॲक्टचे कलम 10, 12 आणि 14 अन्वये परवाना रद्द का करू नये याबाबत 15 दिवसामध्ये कारणे दाखवायची नोटीस पाठवली. अर्जदात्याने पत्रान्वये सर्व आरोप फेटाळले. 2 वर्षानंतर शासनाचे आदेश काढून परवाना रद्द केला. शासनाची कृती याला अर्जदात्याने न्यायालयात आव्हान दिले, ज्या अर्जामध्ये अर्जदात्याने शासनाची कृती व्यक्तिगत कल असल्याबाबत निदर्शनास आणले. कारण पुढील प्रमाणे होते. मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेडचे मालक राजा कामझया नरेन सिंग यांनी 1922 सार्वत्रिक निवडणूक मंत्र्याला विरोध केला होता. संबंधित मंत्र्याने भारतीय दंड संहितेचे कलम 500 नुसार फौजदारी दावा विरुद्ध दाखल केला होता. हा दावा बिहार उच्च न्यायालयाकडून दिल्ली उच्च न्यायालयाने राजकीय स्पर्धेमुळे हस्तांतरित करण्यात आला. सब न्यायालय शासनाच्या आधी व्यक्तिगत हा कारणास्तव रद्दपातळ ठरवला. आर्थिक कल. आर्थिक कल हा ब मुद्दा. आर्थिक कल हा लहान असो किंवा मोठ्या प्रमाणात असेल तर प्रत्यक्ष असा कल असणाऱ्या व्यक्तीला न्यायाधीश म्हणून कामकाज करता येणार नाही. इंग्लंडमध्ये सार्वजनिक कंपनीने जमीन मालकाविरुद्ध दावा दाखल केला. या दाव्यामध्ये जमीन मालकाला मोठ्या प्रमाणात कंपनीमध्ये स्वारस्य होते. दाव्याची सुनावणी लॉर्ड चॅन्सेलर यांच्या पुढे आली, जे कंपनीचे भागधारक होते. साहजिकच दाखल केलेल्या दाव्यांचा निकाल कंपनीच्या बाजूने गेला होता. हाऊस ऑफ लॉर्ड्सने लॉर्ड चॅन्सलरचा निर्णय रद्दबातल ठरवताना कारण दिले की लॉर्ड चॅन्सलर यांच्या कंपनीबरोबर आर्थिक स्वारस्य होते. अजून एक न्यायालयीन प्रकरण आहे, ते म्हणजे मोहपाना आणि कंपनी विरुद्ध ओरिसा राज्य. या प्रकरणामध्ये पाठ्यपुस्तक निवड समितीने घेतलेला निर्णय सर्वोच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवला, कारण पाठ्यपुस्तक निवड समिती पाठ्यपुस्तकाच्या लेखकाचा समावेश होता. परंतु ओढा किंवा कल या नियम जो आर्थिक कलाबाबत आहे असा नियम कोणत्याही न्यायाधीशाला लागू नाही. ज्यांचा जरी आर्थिक कल असला तरी तसे संबंधित प्रकार निष्कर्षाप्रत येऊ शकत नाही. क. कार्यालयीन कल. कार्यालयीन ओढा असणे हे प्रत्येक विभागाचा गंभीर प्रश्न आहे. निर्णय देणारी व्यक्ती जर कार्यालयीन कामामध्ये स्वारस्य दाखवत असेल तर अशा बाबतीत परिणामकारकरित्या बंधने घातली पाहिजेत, अन्यथा प्रशासकीय यंत्रणेची सकारात्मक ध्येय यशस्वीरित्या गाठता येणार नाही. उदाहरणार्थ, एखाद्या योजनेचे शिल्पकार म्हणून योजना राबवताना स्वतःच काही निर्णय घेणे योग्य नसते. कार्यपद्धती व कार्यप्रणाली या विभिन्न परंतु अपरिहार्य बाबी प्रशासकीय यंत्रणेचा अविभाज्य भाग आहेत. यामध्ये सहभागी व्यक्तींनी जर निर्णय घेण्याची भूमिका पार पाडायची असेल तर अशा व्यक्तीचा नैसर्गिक या विभागाकडे जास्तीत जास्त ओढा कल असू शकतो.
न्यायिक दुराग्रह, ज्युडिशियल ऑब्स्टिनसी. न्यायिक दुराग्रह ही संज्ञा नव्याने अंमलात आणली गेली आहे. या संज्ञेचा अर्थ लक्षात घेता न्यायालयाने देखील निर्णय देताना मूलतत्वे पाळली पाहिजेत असा संकेत आणि जनता देखील असा संदेश दिला गेला पाहिजे. पुढील न्यायालयीन प्रकरण आपण पाहूया. पश्चिम बंगाल राज्य विरुद्ध शिवानंद पाठक. या प्रकरणामध्ये सरकारी कर्मचाऱ्याने उच्च न्यायालयामध्ये परमादेश याचा लेखी हुकूम, राईट ऑफ मॅन्डुमस मिळावा म्हणून अर्ज दाखल केला. सदर प्रकरण उच्च न्यायालयाने न्यायाधीश अ यांनी सुनावणीसाठी घेऊन शासनाला बढती देण्याचे आदेश दिले. याविरुद्ध उच्च न्यायालयात अपील दाखल करण्यात आले. उच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशाचे पीठाने अपील दाखल करून बढती देण्याचा आदेश रद्दबातल ठरवला. 2 वर्षानंतर सदर कर्मचारी न्यायमूर्ती अ यांनी दिलेल्या आदेशावर वेतन व मिळण्याबाबत न्यायालयात अर्ज केला. सदर कर्मचाऱ्याच्या उच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर या आदेशाविरुद्ध उच्च न्यायालयात दोन न्यायाधीशांच्या पीठाने अर्ज अपील मंजूर करून जी काही वेतनासाठी थकबाकी होती ती चुकती करण्याची आदेश दिले. जेव्हा हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात सुनावणीसाठी आले तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचे दोन न्यायाधीशांचे आदेश रद्दबातल ठरवण्यास स्पष्ट की नैसर्गिक न्याय तत्वामध्ये हा न्यायिक दुराग्रह आहे. जेव्हा न्यायाधीशाचा एखादा निर्णय रद्द केला जातो तेव्हा न्यायाधीशाने स्वतःच्या निर्णयाशी ठाम राहणे आवश्यक असते. त्याने स्वतःचा निर्णय बदलता कामा नये. उच्च न्यायालयाचा निर्णय पक्षकारांना नव्हे, न्यायाधीशांना देखील बंधनकारक असतो. कोणता निर्णय घेण्यापूर्वी दोन्ही पक्षकारांची सुनावणी झाली पाहिजे. नैसर्गिक न्याय तत्वाची संकल्पना आहे की सामान्य व्यक्तीला आणि त्याच्या मालकीच्या मालमत्तेचे रक्षण करण्यात जर अन्याय झाला असेल तर बाजू मांडण्याची संधी दिली पाहिजे. पुष्कळदा समाजामध्ये आपण पाहत असतो की कोणत्याही घटनेमध्ये एखाद्या व्यक्तीवर पक्षकारावर अन्याय होण्याचे महत्त्वाचे कोणत्याही घटनेमध्ये कारण म्हणजे बाजू मांडण्याची संधी मिळत नाही. इथे लक्षात घेण्यासारखा मुद्दा असा आहे की बाजू मांडण्याची संधी दिली आहे ज्ञात होण्यासाठी नेमकी कोणती प्रक्रिया देखील समजून घेणे महत्त्वाचे आहे. आणि त्यातला एक मुद्दा, न्यायदानाचा परिणाम होणाऱ्या व्यक्तीस नोटीस देणे. जेव्हा एखाद्या व्यक्तीविरुद्ध नियोजित कारवाई करण्याची असेल तर अशा व्यक्तीला नियोजित कारवाईबाबत नोटीस देणे, त्याला आपण कारणे दाखवा या अर्थाने नोटीस देत असतो. या नोटीसला उत्तर देण्यासाठी संबंधित व्यक्तीला योग्य कालावधी दिला जातो. अर्थात अशी कृती नैसर्गिक कृतीच्या न्यायाने धरली जाते. याचं न्यायालयीन प्रकरण आहे जे.बी. पारिख विरुद्ध मुंबई विद्यापीठ, AIR 1987 Bombay act 322. या न्यायालयीन प्रकरणामध्ये एक्स या विद्यार्थ्याने वाय याच्या उत्तरपत्रिकेमध्ये कॉपी करून उत्तरपत्रिका लिहिली. दोघांची सारखी उत्तरे या आधारे कोणतीही नोटीस न देता तसेच त्याची घेता एक्स या विद्यार्थ्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली. या निर्णय विद्यार्थी केली कृती नैसर्गिक न्याय या तत्वाविरुद्ध आहे. सभा एक्स या विद्यार्थ्याविरोधात केली कृती रद्दबातल करण्यात येत आहे. न्यायालयात दोन आक्षेप विचारात घेतले.
एक शक्य नाही का वाय या विद्यार्थी एक्स याची उत्तरपत्रिका कॉपी केली आणि दुसरं असंही शक्य नाही का की एक्स आणि वाय या विद्यार्थ्यांनी एकाच पुस्तकातून अथवा नोट्समधून कॉपी केली असेल. अशा पद्धतीने जम्मू आणि काश्मीर विरुद्ध हाजीपाल मोहम्मद हे न्यायालयीन प्रकरण पाहता येईल. AIR 1972 SC 2578 या प्रकरण न्यायालयाने स्पष्ट केले की कोणतीही कारवाई करणे पूर्वी संबंधित व्यक्तीला नोटीस उल्लेख केलेल्या योग्य कालावधी दिला पाहिजे. सबब मोडकळीस आलेली इमारत जमीनदोस्त करण्यासाठी 24 तासाची मुदत देणारी नोटीस नैसर्गिक न्याय तत्वाच्या विरुद्ध आहे. असं या प्रकरणामधून आपल्याला नैसर्गिक न्यायिक तत्वाच्या बाबतीमध्ये पाहता येईल, जे पाहण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.